तर हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल वैभवी स्टिचिंग क्लासेसमध्ये. तर इथे बघा, आपण 38 छातीची जी बाही आहे, म्हणजे मी छातीची बाही टाकणार, छातीची मापं टाकणार आहे बाहीसाठी. तर लांब बाही आपल्याला कशी कटिंग करायची ते आपण इथं सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे बघू शकता, मी इथे पेपर घेतलेला आहे. आपल्याला इथे 38 छाती ची मापे टाकायची आहे बाहीसाठी. तर बघू शकता, इथे तुमचे जे पण डाऊट्स असते ते इथे तुमचे क्लिअर होणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर आपण इथे डबल घडी केलेला पेपर घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे की जे आपली 38 छाती आहे, तर आपण जेव्हा आपण ब्लाऊजसाठी उंची घेत असतो तर इथे आपल्याला उंची 14 इंच घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, मी 14 इंचावरती मार्किंग करणार आहे. 14 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेऊया. इथे आपण 14 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा आपण ब्लाऊजची कटिंग करत असतो तर त्याच्यावरतूनच आपली जी पण बाही असते ती निघते आर्महोलच्या साईडने. तर आधी आपल्याला ब्लाऊजसाठी मापे टाकायची आहे. तर आपलं शोल्डर आहे 6 इंच, 38 छातीसाठी 6 इंच आपण इथे शोल्डर घेऊया. इथे मी शोल्डर 6 इंच घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे 5.5 इंचावरती आर्महोल घ्यायचं आहे. बघू शकता, इथे मी 5.5 इंच आर्महोल घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपली जितकी पण छाती आहे त्याचा चौथा भाग तुम्हाला काढायचा आहे. तर आपली 38 छाती आहे तर त्याचा चौथा भाग 9.5. जर का तुम्हाला असं काढता येत नसेल तर तुम्ही टेप पण असं घेऊ शकता. 38 छाती आहे तर 38 वरती आपल्याला डबल घडी करायची आहे अशा प्रकारे, आणि परत आपल्याला म्हणजेच 4 घडी करायची आहे, म्हणजे याचा आपला चौथा भाग निघणार आहे. तर आपल्याला असं 4 घडीवरती आपल्याला बघायचं आहे तर किती आलेलं आहे आपलं. तर इथे आपली जी छाती आहे 9.5 इंच निघालेली आहे. तर आपल्याला ही छातीची मापं टाकायची आहे इकडनं 9.5 इंच.
9.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1.5 इंच घ्यायचं आहे एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. तर इथे आपले सगळे डॉट्स क्लिअर झालेले आहे. शोल्डर घेतलेला आहे आपण 6 इंच, आर्महोल घेतलेला आहे 5.5 इंच आणि छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं.
आहे.
त्यानंतर आपल्याला इथे कमरेचा जो पण आपला चौथा भाग आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. तर कमरेचा चौथा भाग आपला 8 आहे आणि त्याच्यात शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे.
तर आपण इथे 1.5 इंच 1.5 इंच एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते
त्यानंतर आपल्याला घेत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कटिंग करत जा, तुमची बाही कधीच बिघडणार नाही किंवा कमी पडणार नाही आणि 100% सोल्युशन मिळणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर ही लाईन पण आपल्याला अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि जे आपण शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं होतं 1.5 इंच ते पण आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. जेव्हा पण तुम्ही बाहीची कटिंग करत असतात तर अशा प्रकारे आधी आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर 1.25 इंचावरती आपल्याला इथे आर्महोलसाठी घ्यायचं आहे. इथे मी 1.25 इंचावरती बाहीसाठी मार्किंग केलेली आहे.
तर त्यानंतर आपल्याला इथे
मोजायचं आहे, म्हणजेच आपलं जे पण आपण इथे आर्महोल घेतलेलं होतं त्याचं सेंटर काढायचं आहे. आपल्याला डबल घडी करून याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आर्महोल आपण 1.25 इंचावरती घेतलं होतं तिकडनं आपल्याला आर्महोलला असं शेप द्यायचा आहे राऊंडमध्ये. त्यानंतर इथे आपण सगळी मापं टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे की 0.75 इंचावरती आपल्याला इथे खालच्या साईडने डाऊन करायचं आहे. म्हणजेच आपल्या बाही जेव्हा आपण जोडतो ना तेव्हा इथे घोळ किंवा क्रीस वगैरे पडत नाही आणि आपली बाही पण कमी पडत नाही. तर आपण अशा प्रकारे इथे थोडंसं खाली डाऊन केलेलं आहे. तर हे सगळे मी मापे इथे टाकलेली आहे, तुम्हाला मी इथे दाखवलेलं आहे. तुम्हाला जर का समजलं नसेल तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचा चार्ट पण देणार आहे की कोणत्या छाती म्हणजे मापसाठी कशी बाही निघते आणि किती इंचावरती निघते, तर मी त्याचा चार्ट तुम्हाला देणार आहे. तर इकडनं आपलं थोडंसं आतल्या साईडने थोडंसं आपल्याला इथे आतमध्ये घेऊन असा राऊंड शेप द्यायचा आहे आर्महोलला, जेणेकरून आपले फुगे वगैरे पडणार नाही. तर हे झालं आपलं. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे की आता एवढं आपलं जे कटिंग करून झालेलं आहे त्यानंतर आपल्याला इथे याची कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपली बाही म्हणजे परफेक्ट इथे आपण कटिंग करू शकता. तर आधी तुम्हाला अशाच प्रकारे ब्लाऊजची कटिंग करायची आहे, त्यानंतरच बाहीची कटिंग करायची आहे. कोणी कोणी अंदाजाने पण असंच कटिंग करून घेत असतात बाहीला, तर बाही कधी कधी कमी पण पडत असते किंवा जास्त मोठी होऊन जात असते. तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच 100% सोल्युशन निघेल तुमचं बाहीसाठी आणि बाही कधीच कमी पडणार नाही, एवढं तुम्ही इथे लक्ष द्या. आता हे झालं आपलं ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. मी तुम्हाला फक्त बॅक पार्टचंच कटिंग करून दाखवलेले आहे. आता वरच्या साईडने जेव्हा आपण शोल्डर जोडतो त्याच्यासाठी आपण अर्धा इंच सोडत असतो, तर शोल्डर जोडण्यासाठी आपण अर्धा इंच सोडलेला आहे आणि तिकडनं आपण खालच्या साईडने असं आर्महोलला मोजून घेतलेलं आहे. तर 7.25 इंचावरती आपली जी बाही कटिंग होणार आहे. आता इथे बघू शकता आपली 7.25 इंचावरती म्हणजे बाही निघणार आहे. तर आर्महोल आपण इथे चेक केलेला आहे, 7.25 इंच निघालेला आहे. तर आपल्याला पेपर घ्यायचा आहे आणि डबल फोल्ड करायचं आहे आणि घडीवरती आपल्याला मापं टाकायची आहे.
हे झालं. त्यानंतर आपल्याला बाहीची मापी घ्यायची आहे 11 इंच. तर इथे मी 11 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. सॉरी, तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी याला इथे पलटवून घेणार आहे. तर इकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे एक्स्ट्रा. मी पलटवून घेतलेली आहे बाही, पेपरला असं पलटवून घेतलेलं आहे. तर इथे 11 इंच आणि अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे, जे म्हणजे शिलाईमध्ये जाणार आहे आपलं. त्यानंतर इथे आपलं 7.25 इंच आर्महोल निघालेलं होतं, तिकडनं आपण इथे मार्किंग करून घेऊया आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घेऊया. तर हे झालं आपलं 7.25 इंच. त्यानंतर आपल्याला इथे 1.5 इंच एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते घ्यायचं असतं. तर आधी आपल्याला इकडनं 3 इंचावरती खालच्या साईडने डाऊन करायचं आहे बाहीला. 3 इंचावरती आपण डाऊन केलेलं. त्यानंतर आपल्याला इथे तिरकस लाईन अशी आखायची आहे. इथे मी आखून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 इंच वरच्या साईडने आपण शेप देणार आहोत बाहीला. त्यानंतर आपल्याला इथे आपली जितकी पण फिटिंग आहे बाहीची, तर इथे 5 इंच आपण घेतलेलं आहे फिटिंगसाठी आणि 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेले आहे. तर आता आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे फिटिंगची. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते टाकायचे आहे. जेवढी पण आपली बाही असते ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यात 2 किंवा 1.5 इंच एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन असतं ते टाकावं लागत असतं आपल्याला. तर हे दोन्ही लाईन आपल्याला अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची जी शिलाई मार्जिनसाठी आपण घेतलेलं आहे, वाढवलेलं आहे 1.5 इंच, ते आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे 1 इंच घेतलेलं होतं बाहीला शेप देण्यासाठी, तर आपण इथे बाहीला शेप देऊया 1 इंचावरती. आता हे शेप देऊन झालेला आहे आपल्याला बाहीची. त्यानंतर इथे आपल्याला अशी थोडंसं मी अशी डार्क करून घेत आहे जेणेकरून तुम्हाला दिसेल क्लिअर. आता इथे आपल्याला अर्धा इंचावरती जो खोल भाग असतो आपला फ्रंट पार्टसाठी आपण खोल भाग घेत असतो, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंचावरती बाहीला शेप द्यायचा आहे खोल भागावरती.
हे झालं आपलं. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. खूप छान फॉर्म्युला आहे, तुम्हाला 100% सॉल्युशन मिळून जाईल या व्हिडिओमध्ये. तर इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपलं जे खोल भाग आहे ते पण आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कटिंग करायचं तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप छान इझी ट्रिक आहे, खूप छान पद्धत आहे माझी लांब बाही कटिंग करायची. 38 साईजवरती आपण इथे कटिंग केलेली आहे बाही. आणि इथे 7.25 इंच जितकं पण.
व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.